फायनान्शियल डिसिप्लिन म्हणजे असं आहे की आपण 2 ते 3 ॲक्ट तयार करायचे, अकाउंट तयार करायचे आहेत.
हं. हं.
ते अकाउंट जे आहे ग्राहकाने दिलेल्या पैशापैकी 70% एका अकाउंटमध्ये जातात आणि 30% दुसऱ्या अकाउंटमध्ये जातात.
हं.
70% पैसे जे आहेत ते प्रोजेक्टसाठीच वापरले गेले पाहिजेत आणि त्याची सर्टिफिकेट्स हा इंजिनियर, आर्किटेक्ट आणि जो CA असतो हे तिघंजण मिळून देत असतात.
हं. हं.
या तिघांच्या सर्टिफिकेटनंतरच पैसे विड्रॉ करायला येतात.
हं.
म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की किती त्याच्यावर कंपल्शन आहेत, किती गोष्टी त्या प्रमोटर्सवर हे केलेल्या आहेत आणि मग ह्या सगळ्यावर तुम्ही जर बारकाईने लक्ष दिलं तर नक्कीच तुमचा प्रोजेक्ट कुठे कधीच फेल होण्याची शक्यताच येणार नाही.
हं. हं.
कारण जर तुमचे 70% पैसे त्या प्रोजेक्टलाच वापरले जाणार आहेत तर प्रोजेक्ट नक्की कंप्लीट होणार आहे आणि 3 महिन्यात तो अपडेट देत राहणार आहे किती प्रोजेक्ट होतोय, त्याप्रमाणे तुम्ही त्याला पैसे देणार आहात पुढचे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे ह्या जर सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष दिलं तर ग्राहकांना तक्रार करायला फारसा वाव राहणार नाही. म्हणून ही ट्रान्सपरन्सी आणि फायनान्शियल डिसिप्लिन याचा पुरेपूर फायदा ग्राहकांनी घ्यायला हवा.
हं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.